मोदी विरोधक आघाडी ही क्षणभंगुर आहे, रालोआ सत्ता स्थापन करणार, Dhananjay Mahadik यांचं वक्तव्य.
एनडीएची सत्ता स्थापना होणार, प्रधानमंत्री मोदीजीच पंतप्रधान होणार, यामध्ये कोणताही बदल होणार नाही. ही इंडिया आघाडी जी ही क्षणभंगूर आहे, ही थोड्या दिवसात कालबाह्य होणार आहे. हे सगळे अतिमहत्वाकांक्षी नेते मंडळी यामध्ये आहेत, त्यांचं एकमेकाशी पटत नाही. तुम्ही पाहिलं असेल केजरीवालांचं आणि काँग्रेसचं कसं समीकरण हरियाणा आणि दिल्लीमध्ये झालं. म्हणजे अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे हे काय एका याच्यामध्ये सगळे बकेटमध्ये हे लोक राहतील असं मला वाटत नाही.
आमच्या राष्ट्रवादीच्या त्या पहिल्या बैठकीत ज्यावेळी निकाल लागायचे होते त्यावेळेस भुजबळ म्हणाले होते की याचा एक फार मोठा, विशेषतः बौद्ध समाजावर याचा फार मोठा परिणाम झालेला आहे. आणि या राहुल गांधीचे स्वतः पुस्तक घेऊनच भाषण करायचे, ते नेरेटिव्ह करण्यामध्ये थोडेसे त्यांना यश आलं असं वाटतंय. परंतु NDA ही सत्ता येणार आहे, मोदी साहेब 2 दिवसात शपथ घेणार आहेत.